चंदगडच्या राम मंदिरात अनुलोम संस्थेतर्फे समरसता कुंभचे आयोजन. प्रयागराजच्या महाकुंभातील तीर्थकलशाचं दर्शन आणि पूजन. हिंदू एकतेचा संदेश देत विविध समाजातील जोडप्यांनी केले कलशपूजन.
चंदगड येथील राम मंदिरात अनुलोम सामाजिक संस्थेतर्फे समरसता कुंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. प्रयागराज इथं एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेल्या ऐतिहासिक महाकुंभाला सर्वांना जाणं शक्य नसल्यानं अनुलोम संस्थेनं या महाकुंभातील तीर्थकलश पूजेसाठी चंदगडमध्ये आणला. अनुलोम संस्थेचे चंदगड विधानसभा प्रमुख अमेय विलास सबनीस यांनी या समरसता कुंभाची विशेष व्यवस्था राम मंदिरात केली होती. या सोहळ्यात विविध समाजातील एकवीस जोडप्यांनी महाकुंभातून आणलेल्या तीर्थकलशाचं विधिवत पूजन केलं. यावेळी बोलताना अमेय सबनीस यांनी प्रयागराज महाकुंभाची महती सांगितली आणि हिंदू धर्मातील सर्व समाज एकत्र येऊन स्नान करतात, यामध्ये हिंदू एकतेचं दर्शन जगाला घडत असल्याचं नमूद केलं. या प्रसंगी उत्तर प्रदेश आणि भारत सरकारचंही त्यांनी आभार मानले. कार्यक्रमात दीपक वड्डेर आणि विजय गुरव यांनी आपले अनुभव कथन केले. पूजनानंतर आरती आणि प्रसाद वितरण करण्यात आलं. या सोहळ्याला अनुलोम संस्थेचे वस्तीमित्र, स्थानमित्र, प्रभावशाली व्यक्तींसह विविध स्तरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करम जिसे पुकारे वो पहुंचे गंगा किनारे. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. पलट के फिर नानी बोली बात और बहता पानी. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए. जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए. हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.